मद्याचा तो एकच प्याला, मद्याचा तो एकच प्याला, आज लाविला ओठी, आज लाविला ओठी, धुंद येथ मी वैर झोपितो मद्याचे प्याले, मद्याचे प्याले, मद्याचे.
आता ये मरे. आ? आता ये ना. आता कित्याक पळाता? हुई नको. मी तुमका बोलणार नाही. तुम्ही वगीच हुई करू नको. मी कोणाक बोलतो? त्या कुत्र्यांक. बरोबर हा. मी या घरातसून बाहेर पडलं काय हे माझ्या घर आणि मी या संध्याकाळी घराकडे येताना योग त्या पाणीतसून पळाता, योग त्या पाणीतसून पळाता. कित्या पळातात याचा उत्तर माका अजून गावाक नाही. बाकी काय म्हणा, सोरेकरान सोरो कितको जरी घेतल्या घराकडे आपल्या येतात. मी बघा, बरोबर मी माझ्याच घराकडे येईल, पण शिरा पडली, पुढचा दरवाजो बंद म्हणजे पाटल्या दार उघडा असता. माका समजणार माई के माई, तिया माका सांग, आपला घरदार सोडून दुसऱ्याच्या घराकडे कित्या जावया? कित्या जावया? जाऊन तुम्ही करतात काय? हा? ह्याच्या बरोबर त्याच्या बरोबर सासू सांगतली सुनेचा, सून सांगतली सासयेचा. ऐकणारा कोण? ह्या एकटा. काय हेका मगे धंदे काय? साशेन काय सांगले ता सुनेक सांगताला, सुनेन काय सांगले ता साशेक सांगताला. भांडा लावतात घराकडे मला मगे.
ओव्हर काढता.
कमा एक कमा.
त्या कुत्र्यांच्या काय फटकी आता नुसते कुयले मारतात ऐकला. वाय दोनपारच्या मरात देणार काय वाचतो तो पुढेही नसतं मोडून घालतो.
फटकेचो वाकयलो तो कुत्र्यांनी. पुढचा दरवाजो तर बंद हा. कुत्रे घरात गेलेच कसे? हा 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 हा. माका वाटता त्या आपल्याचा कुत्रा पाटल्या दारात सून भुतूर गेला असताला. हे गेला आबा, हे गेला आबा. अरे बाबा, तुका जमला नाही तर कुत्रे बांधून तरी काय बरे. पाटल्या दारातून भुतूर गेले बा. आमचा फुकटचो त्रास आता. गो कमळे.
म्हणजे बाई आमचे हे कसे वाटत काय हो? काय झालं? सकाळी तर बरं होतो झालो हे तो नागोबा तयार झालो. ए, कितक्या सांगले तुका घेऊन येऊ नका म्हणा. देईचो दिवस असा या सारावल्याला दिसता नाही, डोळे फुटले तुझे.
गो
तू काय विचारतोय?
यो नागोबा तयार जाव कितको खर्च येईल हे तुका माहिती आहे?
ह्यो खर्च तुया केलं, ह्यो खर्च तुया केलं, हयत्या भावजीनी सत्यानाश केलं.
तर?
अरे फुकटच्या गावला तर तुका नागोबा तयार करू काय झाला? त्यांनी तुझं नागोबा तयार केले.
कमळ्या.
ते काय रोज फुकट दिनन ना.
मगे
त्यांच्यानी जर दोनदा दिले नी आपणाक एकदा देवचा.
ह्या तुका कळता मा? मग मनात घेऊन येतात त्यापेक्षा घरात मारा, घरात लक्ष तुझो.
एकच लक्ष.
खडे काहीतरी बोला नको.
सगळीकडे माझं लक्ष.
तुझं लक्ष फक्त त्या बाटल्याला सामानान गळ्यात बांधायला लाज वाटा होय ती बायलेच्या पुढ्यात बांधानी येऊ.
ग!
हो.
काय तुका लाज नाही वाटत?
माका किती वाटली मी या घेतोय का तू घेतो?
काल त्या वाटेन मी येऊ.
तडे किती मराक घेतलेलं.
आता ती वाटत ती या.
तडेसून येऊ खय होत.
हा? तडेसून आजिल. काल मी तशी माझो पाय लचाकलो आणि माझी गुटली उडावली. गुटली उडावली ती उडावली, खिशात माझ्या बाटली होती. बाटलीकडे वळण बघतोय तर बाटली ना.
आबान उचलली असते.
आबानच उचलली.
होय होय.
एकाच शोधतोय मी.
गावतलं बाटला जरा खा.
तेव्हा ठरवलं ह्याच्या पुढे बाटली घेतली रे घेतली काय पहिली.
त्याच्यापेक्षा एक धोंडो गळ्यात बांध काय घर बेगिना गावताला मोठेपणा माका सांगतो बाटलेची.
धोंडो गळ्यात बांधलंय तर तिया
काहीतरी बोला नको, मग सवाशीन माराचा सांगान ठेवतो. भुतूर चल, भुतूर चल सांगान ठेवतो. भुतूर ये सांगतो. अरे आमच्या भांड्याचं तर असते शेजाऱ्यांच्या किती दिवा बाहेर घेतला बघतो. पुढे जाऊ नको, नाकान खालते जाते.
कोण माका विचारतलो?
अरे भुतूर ये सांगतो.
कोणाची हिम्मत? कोण माका विचारतलो? घर माझा, जागा माझी, बायल माझी, मी काय करीन तुमचो काय संबंध?
तुझी जागा आणि तुझा घर कोण पोटावर सुनवाराचो नाही का करत राहताला. पण रोजची धुमसात बघून कंटाळली बापडी ती.
हे बघ, ती कंटाळली तर कुठली करतली?
अ, किती तुका बिया?
मी आता आमची तुमच्या मग सांगू नाही.
त्याच्यापेक्षा तुका काय सांगत होता मग भुतूर येऊन सांग.
सांग पिये काय हवे?
असा काय तुझ्याकडे देव? आता त्याला काय दिला लगीन झाल्या दिवसापासून काय ह्याच्या पुढे देत ना?
माझ्याकडे सगळा.
त्याच्याशिवाय तुझ्याकडे असा का?
तुका घेऊन येऊ
तू याच काय ती शिरामा.
सगळा माझ्याकडे.
सत्यानाश केला तू आणि तुझ्या बापाशी माझं.
अं?
हो.
माझ्या बापाशी?
मगे
गो! माझ्या बापाशी तुझा सत्यानाश करू नये.
मगे कोणी केलं?
तुझ्या बापाशी माझा सत्यानाश केला.
माझ्या बापाशीचा नाव घेऊ नको सांगा ठेवताय तुका. काय केलं माझ्या बापाशी?
तुझा काय केलं काय?
काय काय केलं तोंड वर करून माका
तू याचा तोंड वर करून माका सांगतो, माझ्या बापाशी काय केलं तसं?
काय केल्या?
काय केलं तसं?
या बाप.
हय ती आपल्याच्या कुत्र्यांनी माती घातली या.
आपल्याच्या कुत्र्यान काय केल्यान ता तुका दाखयले.
मगे काय दाखवतो?
हुशार बघ.
हा, हय ती तुझ्या हुमऱ्याची माती गेली दाखवतो. ए, तुझ्या हुमऱ्याची माती खाना काय माझो बापू जुजीचो बैल होतो होय?
जुजीचो बैल माका परवडलो.
कसो परवडतो?
जुजीचो बैल माका परवडलो.
कसो?
पण ह्या रेडूक माझ्या गळ्यात मारले. या रेडूक माझ्या गळ्यात मारले आणि माझं सत्यानाश केले.
ए, या रेडू होता म्हणा रेडो खपलो नाही तर रेड्याक कोण विचार नसता.
हो.
काय गाणं असतो खंय.
ह्या रेड्याची तुया काळजी करू नको. यो रेडो आज जरी उभं राहिलो ना, आज जरी उभं राहिलो, रांग लागतली.
पाय आधी घटला. होय, रांग लागतली. रांग किती जोताक बांधात. या रेड्याचो जोताक काही एक उपयोग नाही. यो गव रेडू.
गो रेड्याच्या समोर तर कोणाची हिंमत
किती जातले ते तुका उपयोगच जावचो ना.
उपयोग आधीच कळला का आधीच भियान राहत.
कायच नाही जावचो. बियातले नाही तर गावात जातो ते पळान जातो मोठेपणा.
या खायच्या दुनियेत आता ते पाळणारे न्हय.
पैसरच आहे तुका कसे कळले?
माका कसे कळले?
कशी ते?
गेल्या वर्षी 8 होते.
सांगताय का?
यंदा 13 झाले. कसे झाले?
त्यांची पोरा मधून तू या जातो. या वेळाची पोरा मधून जातो. घरात मरात तुझं लक्ष नाही आणि घराची पोरा मधून जातो.
ते आता पोरांका घेऊन फिरायला लागले. अगो, त्यांच्यामुळे लोकांनी आपले आता शेत सोडले. आता फक्त त्यांच्या नावावर सात बारे करूचे.
सात बारे लांब रावा, तुका कपड्यावर घेतले आणि बाजूक ठेवतले तेव्हा समजतं.
अगो, कितके दिवस बघतोय.
काय?
बारको गावलो ना बारको, त्याका घेऊनच येत नाही.
तुझ्या बरोबर जोताक बांधा?
नाही, माणसाळो करतो.
होय, माणसाळो.
म्हणजे त्याच्या पाठी बसान माका योग गावतो.
वय वय, बसांच्याकडे घेऊन जातलो तो, ऐकलं?
काय?
आता बैल कितके रे वय? 8 बैल होय मारे. मी जेव्हा लगीन लावण्याच्या घरात इलय ना, दोनच बैल होते, एक सासरू आणि दुसरं ह्यो.
बरीक रेडकाची कमी होती.
अजिबात नाही, रेडक्याची कमी नाही होती.
ता ह्या लांब लचक रेडूक माझ्या गळ्यात मारले.
रेडक्याची कमी नाही होती. तुमच्या नांगरांका लागलेली वाईकडे वस्त्रेक टाकलेला ऐकलं? कुठे तुमच्या फळी येत नाही, दांडी येलो होते. मोठेपणा सांगतो माका.
म्हणून कपाळावर हात ठेवून बसलोय.
किती?
पुढाऱ्याक शोधतोय त्या खयात.
पुढारी गावाक होय माझ्या हाती.
या लांब लचक तोड माझ्या गळ्यात मारले.
तेव्हा तुझे डोळे फुटलेले, डोळ्यावर काय पवनी म्हणा निघलेलं होय?
काय ता डोळे तेव्हा फुटान ना, जेव्हा चिरलय तेव्हा समजला भूतून काय ना.
मग आता फुटले. कसा गावताला तो कुंभियो माझ्या गळ्यात मारलेली. ओ भाऊजी, तो कुंभियो बरं का कुंफळा तरी लागतो. या कुंभियाची पाया गेली सुकांत, फळा कैसून लागतो?
कशी लागतली?
नाहीच लागत.
लागतलीच कशी? मेल्ल्या झाडाक कितक्याय पाणी
फुटान मरतलं.
कितक्याय पाणी घातला म्हणून झाड जगतला?
अरे पाणी कित्या झाडाक घालू काय, काय मेल्ल्या घालू काय? तुझ्या बापाशी शिकवलं नाही का?
मेल्लाच मारलेली.
लागते ना आता.
लग्ना किती मिया नाही होत.
पुढारी गावाक होय ऐकलं.
तुझ्या बापाशी तीन तीन चेडवा झाली, माझ्या बापाशी तो काय तो?
माझ्या बापाशी तीन चेडवा होती का? तुझ्या जरा टोपले भरून आणलेलं काय होय?
टोपले जर भरून हाडलेला ना.
काय करणार असतं?
आई त्या वरच्या वांगणाक मांजरा सोडतात तुझे सोडून.
मांजरा सोडला त्या बोक्याचा काय बोको कोणत्या नसतो.
ह्या बोक्याची तिया काळजी कर.
जाणार असतो खय.
ह्यो बोको आज हया तो उद्याच हया.
हा, बोको दुसऱ्या वाटात जातो, डोकं मोडून मग घराकडे येतो.
हा? ह्यो डोकं मोडणार मोठेपणा तिया माका सांगत.
बोक्याचा माका सांगतो, होय. आता बोक्याचा लांब लावा तो बाबूराव माका सांगा वाघ दारू का.
खयचो तो त्या वट्टेर गेल्लो.
आणि आणि ते वाघ दारू खाऊक लागले आणि वाघाचा तो तिसऱ्यान गेले.
समजला मा? हा. म्हणून सांगतो, वाघ खाऊक लागले तिया सुद्धा खा. म्हणजे कारण दारू खाणारो कधीच खोटा बोलाचो नाही.
आणि खरा कधी सांगायचो ना.
खराच सांगतो.
होय, होय, खरा सांगतो.
ती तुका मी घेऊन तर बघ, मग तुका जमात नुसती नावा ठेवतो.
तुझ्याच काय तिकडे तुझ्या पुढाऱ्या काहीतरी घेऊन ये.
होय? उड्याऱ्याचा सोड.
की त्या तुझ्या पुढाऱ्याने सांगल्या आमचो गाव मोठो, माझो मानाचो फेटो मानान या मेल्याचो सगळं व्यवहारच खोटो.
व्यवहार नाही, सगळं व्यवहारच खोटो झालो. खय ती माई?
माहिती कसा गलत.
खरो सत्यानाश त्या माईन केलो.
माई बोलायचं नाही सांगा ठेवते ती माई सकाळी माका विचारी होती कमळ्या रात्री धापकन आवाज कसलं ती का सांगले पाटल्या तर असा आपण ढक्कन दो.
हो, ह्याच्या बाप्पा शिन दिलो.
माझं बाबा तुझ्या घराकडे त्या फणस लावतो, तुझ्याच बाबाचो ह्यो बोलत हो.
बोलत तो. हा, तेव्हा मोठा मोठा सांगलं हो, एकनाथा पोर म्हणता बरा.
बराच असं.
हा? खालची टकली म्हणायला लागलो वर करला ना.
तसाच होतो.
आणि म्हणायला लागली अबो.
काय
मी अबोल बोल.
काहीतरी बोला नको.
जवळी मजला.
लांब लाव. तोंडात वास मारता उपासाचा माझं जवळ येऊ नको माझ्या.
कित्याक तिया माका दोन हातीन दिलाय, देव तुका चार हातीन दितलो. कित्याक तो बघता.
अरे अबोल म्हणजे कोणाच्या गजालीक नाही असा.
या आता कोणाक शेजाऱ्याक सांगून पटकाला.
सगळ्या शेजाऱ्यांका ठाऊक.
अगो ते कुत्रे परवडले माका.
किती अंगार येतो तुम्हाला?
हाय केले तर जातच
हो, नाही तर तू त्यांच्यावर पडतलो.
नाहीतर असे दारार पाय ठेवलं काय वाचा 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 माझ्या अंगार येत.
त्यांच्यासाठी गोवा शिस्तीत घरात येऊ का काय? बाल गोवा शिस्तीत घरात घेतो.
हो तितकीच असा.
काय तितकी त्या खऱ्या
समजलं मा? या ती मोठे मला माका सांगू नको, माका पेच वाट.
माका येऊ नाही, माझ्या उपचारात केलं नाही, माका राणीकडे जाऊचा. ये सकाळी इल्लय मग तुमच्या घराकडे. आज राणीकडे हळदी कुंकू आहे, तेव्हा सगळ्यांनी हळदी कुंकाक येऊ काय सांगान ठेवतोय. मग सांगशात कमळे आमका सांगात नाही, राणी माका करवात कधी ऐकलात. मी तवसर पुढे जाते, बेगीन नाही यावं सगळे.
सगळा ह्याच्या पोटार दिले.
नाही नाही, राहुल आता तुझ्या पोटात देत.
हा राणीत काय आणखी कोण माणूस ना?
हो. तिचा विश्वास आहे माझ्या.
विश्वास मेलो तो.
तुझो मेलो, आमचो जितो.
हा? जितवा. अगो तुमचो घरातच पाय टिकणार ना.
त्याच्यातलं काय कळता?
सगळं कळता माका. मोठेपणा सांगत सारैल लक्ष्मीचा व्रत करते, लक्ष्मीचा. हा? लक्ष्मीचा व्रत औदसेन केला म्हणून लक्ष्मी पाहुणा ना.
लक्ष्मीचीच बहीण होत असा, ती नसत तर ती येऊची नाही.
होई पण ही असा म्हणायलाच येणार ना.
होय तर.
हो, मोठेपणा तू माका पेज वा.
असा का? माका येऊ नाही आता चुली असा ती वही तर घेऊन का ना तो उपाशी मग माका सांगत गेलं तरी.
या बघ, बायल माणसाच्या जाती मर्यादित राहा.
गोवान सुद्धा आपल्या मर्यादा सोडूचे नसतो.
जास्त जर पुढे पुढे बोल लक्षात ठेव.
काय करत नाही काय तू? काय करतलो?
कानपटा टाकेल.
अगे बाई, ह्याचं काय झालं? मेलो की काय? ह्यो तसं मरातो नाही, रोजची नाटकं असतात ऐकलास वाईट रावा. ए ते बा आबा भाऊजी सोरो घेऊन येलो. ह्यो सोऱ्यासाठी मेल्लो की तो जायचं ऐकलास? गेले ते बघ. आता उतरान गेले खाली.
देऊन गेले का?
होय, वसरेक ठेवले.
हैच्या जाती या करतोय माका मराक सुद्धा ती नाही ना.
पहिला मी मरतले, तू मरायचं ना.
तू मर नाही तर जग, पण माका पहिली पेच
काय चुलीर असा ती वही तर घेऊन केलं तर कुत्रे खातले, माका यायला रातच रावतले.
थांबून रवलं होय. बघ बघ, रतान गळ्यात मारलं येता. बायल घोवाक काय सांगता? पेच म्हणतात चुलीर ठेयलेली वय तर घे, नाहीतर कुत्रो खातलो. होय, मी काय कुत्रो काय? नको बघा तुझी पेच. ओ आबा, तयारीत राव, आम्ही म्हापणाक जाऊया. माका याची नको पेच, नको. सगळी सोय चांगली.
मद्याचा तो एकच प्याला, मद्याचा तो आचला विला ओठी.